नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कॅबिन राईडमध्ये. आज अशीच एक राईड करायला निघालो होतो त्रिमंदिर, जे बोरिवलीमध्ये आहे. बोरिवली स्टेशनपासून फक्त 5 ते 10 मिनटावरती असेल. एकदम भव्य असं सुंदर मंदिर तुम्हाला इथे बघायला मिळेल. एकदम बाजूला निसर्ग म्हणजे नॅशनल पार्क तर आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. असं वाटणार नाही की तुम्ही मुंबईमध्ये बोरिवलीला आहात. तुम्हाला इथे हिंदू देवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतील. वर्धमान महावीर तसेच अन्य त्यांच्या काही मूर्त्याही तिथे आहेत. इतक्या सुंदर आहेत, प्रभावी आहेत. मेन म्हणजे इथला जो गाभारा आहे तो एवढा भव्य आहे, सुंदर आहे ना की तुम्ही 5 ते 10 मिनटं तिथे बसून शांत ध्यान करू शकता. इथे एक भवानी मातेची सुंदरशी मूर्ती आहे, जी आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदैवत आहे. मुख्य हेतू हाच आहे की तुम्ही जे रील बघता, 20-30 सेकंदाचा रील असतं, पण त्याच्यामध्ये तुम्हाला हे मंदिर एवढं बघता येणार नाही. जे तुम्ही रिअलमध्ये जाल तर तुम्हाला समजेल की हे मंदिर किती सुंदर आहे. इथलं मुख्य आकर्षण तुम्ही समोर बघू शकता. असं वाटतच नाही की हे बोरिवलीमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही तुमचे फोटोज काढू शकता, व्हिडिओ करू शकता, थोडा टाईम स्पेंड करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही स्वतः या अनुभव घ्या. खूप छान असं मंदिर आहे. आणि आपण आता भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.